आज या ठिकाणी शालार्थ I D संघटनेच्या च्या वतीनं शिक्षकांचे मागील नऊ महिन्यापासून वेतन प्रलंबित असल्यामुळे
मुलाखत चालू आहे सरांची, एक मिनिट थांबा.
नऊ महिन्यापासून वेतन प्रलंबित असल्यामुळे आज या ठिकाणी दिवसभर यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडे आंदोलन केलं आणि परत त्या ठिकाणून पाच वाजता या ठिकाणून पाच वाजतापासून या ठिकाणी आंदोलन करते आहे. रास्त मागणी आहे, हे काम करत आहे, यांना पगार मिळाला पाहिजे, पण शासनानं नऊ महिन्यापासून पगार प्रलंबित ठेवला. या संदर्भामध्ये कर्मचारी हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टाने निर्णय दिला का दोन आठवड्याच्या आत यांना पगार देण्याची कारवाई करा. एकाच विभागामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी पेमेंट रिलीज केलं, परंतु Nagpur विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी वेळकाढू धोरण स्वीकारलं. शासनाकडे त्यांनी मार्गदर्शन मागितलं आणि शासनाने मग हे प्रकरण लॉ अँड ज्युडिशरीकडे पाठवलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून डेप्युटी डायरेक्टर मॅडमशी चर्चा करून चर्चेच्या अंती लगेच उद्याच्या उद्या याचा फॉलोअप घेऊन खास दूतामार्फत प्राप्त पत्र जे होईल ते शासनाकडे पाठवून ल चार दिवसाच्या आत कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. चार दिवसाच्या आत पगार देण्याच्या संदर्भात कारवाई नाही झाली किंवा अधिवेशन आहे आपलं आठ तारखेपासून, त्याच्या अगोदर कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये पगार झाला पाहिजे या दृष्टीनं डिपार्टमेंटनी कारवाई करावी आणि पगार देयक मंजूर करण्याच्या संदर्भात जेवढं शक्य ल होते लवकर होतील त्याच्या अगोदर कारवाई करावी अशी आज आम्ही डेप्युटी डायरेक्टरकडे मागणी केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा मंत्रालयात संपर्क साधून आम्ही चर्चा केलेली आहे. त्या चर्चेतून तात्काळ निर्णय घ्यावा हे आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे. या याच्यानंतरही पेमेंट नाही नाही झालं तर चार दिवसानंतर आंदोलन सुरू करील आणि आठ ऑक्टोबरपासून आठ न डिसेंबरपासून जे सभागृह आहे सभागृहाच्या कालावधीमध्ये विविध आयुधाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करून यांना न्याय देण्याचं काम केलं जातं.
तुम्ही विधान भवन मुद्दे उचलले आहे काय?
या संदर्भामध्ये या पगाराचा मुद्दा विधानभवनामध्ये उचललेला नाही का, अधिवेशनच आठ तारखेपासून लागत आहे. आठ तारखेपासून जे अधिवेशन लागत आहे त्या अधिवेशनामध्ये निश्चितच आपण हा प्रश्न उपस्थित करू.
रेवतकर, सहाय्यक शिक्षक. आज या ठिकाणी आम्ही याच्यासाठी आलेलो आहे की आम्हालाकडे आमच्याकडे माननीय उच्च न्यायालयाचा ऑर्डर आहे आणि त्या उच्च न्यायालयाच्या ऑर्डरनुसार आम्ही जे पिटी रिट पिटिशन टाकली होती त्याच्यानुसार ऑर्डर केलेले होते की बा या शिक्षकांना तुमची जे काही चौकशी असेल त्या चौकशीच्या आधारावर सगळ्यात पहिल्यांदा नऊ महिन्यापासून जे रखडलेलं वेतन होतं ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांना देण्यात यावं, मग त्यांची काय चौकशी करण्यात यावी ते करावी. कारण की हा सगळा घोळ हा शिक्षण विभागाने केलेला आहे, हा कोणताही घोळ एका शिक्षकाने केलेला नाही. आता शालार्थ I D साठी जर ते काही म्हणतात तर शालार्थ I D देण्याचं काम शिक्षक करत नाही, तो शिक्षण विभाग करतो. मग आम्ही ई ओ ऑफिसला गेलो, ईओचं म्हणणं आहे आम्हाला मध्ये बिलं मागवल्या गेले, आम्ही बिलं देण्यात आले. बिलं देण्यात आल्याच्या नंतर ती त्यानंतर जे वेतन पथक आहे यांनी बिलं सबमिट केल्यानंतर त्यांनी शिक्षण उपसंचालक म्हणजे ईओ कडे त्यांनी पाठवण्यात आले. ईओ त्याच्यावर सही करायला तयार नाही आहे, कारण की मी प्रभारी आहे. अरे तुम्ही त्या ठिकाणी बसलेले आहात, तुमचा अधिकार आहे आमचं पेमेंट करायचा, आणि तुम्ही म्हणता की आम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन पाहिजे. वरिष्ठांचं काय मार्गदर्शन पाहिजे? त्यानंतर आम्ही दादा भुसे माननीय शिक्षण आयुक्त, दादा भुसे मंत्री साहेब, माननीय शिक्षण आयुक्त, त्याच्यानंतर आम्ही शिक्षण उपसंचालक यांच्याकडे गेलो. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही तुमचा जो निधी आहे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तो पाठवलेला आहे, परंतु तो निधी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यावर जे तुमचे स्थानिक लेवलचे अधिकारी आहे त्यांनी लवकरात लवकर ती कारवाई करून ते करावा, आमचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही. पण आमचे जे स्थानिक लेवलचे अधिकारी आहे ते कुठल्याही प्रकारचं काही करण्यास तयार नाही आहे आणि आमचं वेतन परत परत रखडण्यात ठेवलेलं आहे. याच आदेशानुसार माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार चंद्रपूर इथे जे शाळा आडी प्रकरण होतं तिथच्या ईओनी त्यांचे पगार केलेले आहेत. त्यानुसार आम्ही आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडण्याचा प्रकार हा सुरू केलेला आहे. <coughs> परंतु आम्हाला कुठलं नाही हो, चंद्रपूरला पेमेंट निघालेला आहे आणि त्यांचे पगार झालेले आहेत माननीय उच्च न्यायालयाचं यात.
चंद्रापूर पेमेंट निघाला का?
आणि हे जे चंद्रपूर ज्युरिडिक्शन येतं ते आपल्या डीडी, हे जे आपलं डीडी आहे Nagpur डीडी यांच्या अध्यक्षतेखाली येतं, तरी यांनी नागपूरचे पगार थांबवून ठेवण्यात आलेले आहे, चंद्रपूरचे पूर्ण पगार यांनी करण्यात आलेले आहेत. आणि सर आम्ही नऊ महिन्यापासून आमच्या मुलाबाळांचं, आमच्या शिक्षणाचं दररोज आम्ही काम करतो आहे, अविरतपणे आम्ही शिक्षणाचं काम करतो आहे, अध्यापनाचं काम करतो आहे, परंतु या शिक्षकाला रस्त्यावर आणण्याचं काम हे मात्र शासन करतो आहे, हे शिक्षण विभाग करतो आहे. याला कुठेतरी काही करण्याचं काम हे आपण मीडियाने केलं पाहिजे. मीडियाने आणखी कुठेतरी ह्या गोष्टी दाखवल्या पाहिजे की हे सगळं करून यांना काय मिळतं आहे. आज तो शिक्षक तो कुठेतरी आपलं पोट भरण्यासाठी, कारण की त्याला घर खर्च चालवायचा आहे, पोरांचं शिक्षण चालवायचं आहे, त्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी त्यांनी माहिती आहे का भरपूर गोष्टी तो कुठेतरी इकडे तिकडे काम करतो, दररोज आपलं शाळा करून कुठेतरी काम करण्याचा प्रयत्न करतो, त्यातून आपला पोट भागवण्याचा, हे पोटाची खडगी भरवण्याचं काम मात्र शिक्षण विभाग करत नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाला यांनी अवहेलना केलेली आहे. आम्ही या विरोधात सुद्धा मोठं आंदोलन करण्याचं आम्ही मोठं काम यानंतर करणार आहोत. सावरकर मॅडम या अधिकारी आहेत, त्यांना आम्ही बोलवल्या गेलो. आज आम्ही ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलं, परंतु ते आम्हाला कुठल्याही प्रकारचं चांगलं रिस्पॉन्स द्यायला तयार नाहीत. उलट आमच्याशी उत्तर हे उलट देतात आणि आमच्याशी बळजबरीने काहीतरी म्हणजे उलट बोलण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते आम्ही खपवून घेणार नाही.
अधिकारी आता सध्या कार्यालयात आहेत.
हो, अधिकारी कार्यालयात आहे आणि आज आम्ही त्यांना जाऊ देणार नाही, यासाठी आम्ही इथे उभे झालेलो आहे. आणि जोपर्यंत आमचा पगार होणार नाही, कारण की यांच्या हातामध्ये माननीय शिक्षण मंत्री, माननीय शिक्षण खातं यांनी पूर्ण पैसा सात महिन्याचा टाकलेला आहे, परंतु तो पैसा हे आम्हाला कुठेही देऊ शकत नाही आणि का देऊ शकत नाही हा प्रश्न आमचा आहे.
मी गीतांजली कुर्जेकर, मी एक पीडित सहाय्यक शिक्षिका आहे आणि मागील नऊ महिन्यापासून आमचे पगार होत नाही सर आणि आम्हाला शालार्थ I D प्रकरणामध्ये इथे आमचं वेतन बंद केलेलं आहे. आम्ही मागील नऊ महिन्यापासून कितीतरी निवेदनं दिले, शासनाला दिले, अ, माननीय बावनकुळे सरांना दिले, संदीप जोशी सरांना दिले, जेथे पण आम्हाला जाता आलं तिथे आम्ही निवेदन दिले. शेवटी आम्ही उच्च न्यायालयामध्ये गेलो. माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला आदेश दिलेला आहे की चार हप्त्याच्या आतमध्ये पीडित शिक्षकांचे वेतन करा, पण ई ओ साहेब आणि डी डी ऑफिसमधले मॅडम आमचं वेतन करायला तयार नाही आहेत. आम्ही आज सकाळपासून अ, पहिले ई ओ ऑफिसला गेलो, त्यांनी म्हटलं की मला वरिष्ठांचा आदेश येईल तेव्हा मी पगार करणार, पण वरिष्ठांकडे आले असता हे म्हणतात की माझ्या हद्दीत नाही, मी पुन्हा वरिष्ठांकडे आदेश करणार. मग असं वरिष्ठांकडे वरिष्ठांकडे आम्ही किती दिवस जायचं सर? आणि जेव्हापर्यंत आमचा आता पगार होणार नाही आम्ही इथून हटणार नाही. नाही मॅडम आहे सर, फक्त डी डी मॅडम इथे, आणि आम्ही सर्व जे पीडित शिक्षक आहोत इथे बाहेर आहेत, महिला शिक्षिका आणि शिक्षक पण.